वळूयात पुढच्या बातमीकडे. बीड जिल्ह्याला आयपीएस दर्जाचा अधिकारी द्यावा अशी मागणी धस यांनी केलेली आहे. Devendra Fadnavis यांनी चांगलं समर्पक उत्तर दिल्याचं देखील धस यांनी म्हटलं. वाल्मिक कराडवरती सांगितल्याप्रमाणे कारवाई व्हावी अशी मागणी देखील सुरेश धस यांनी केली आहे.
त्या बाबतीमध्ये अतिशय समर्पक आणि अतिशय चांगलं उत्तर दिलेलं आहे. आमच्या सर्वांचं समाधान झालेलं आहे. याची आयजी लेवलच्या अधिकाऱ्याच्या SIT स्थापन करून त्याची चौकशी होईल. दुसरं, आयजीची चौकशी बरोबर न्यायालयीन चौकशी सुद्धा या प्रकरणाची करण्यात येईल. मी मुख्यमंत्री महोदयांकडे आता लगेच मागणी करणार आहे की आम्हाला डायरेक्ट IPS अधिकारी त्या ठिकाणी कडक असा द्यावा, नवीन द्यावा आणि जो यंग असेल तो द्यावा, ज्याच्यावरती कसल्याही प्रकारचे ॲलिगेशन नसावे अशा प्रकारचा अधिकारी.